नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज तुम्हाला दाखवणार आहे की युपीमध्ये झालेली एक घटना की ज्यामध्ये एका किम चप्पलची किंमत दहा लाख रुपये, तरी सुद्धा तो माणूस विक्रीला तयार होत नाही. पाहूया आपण कोण आहे तो माणूस. हे आहेत रामचेत. युपीमधील सुलतानपूर या ठिकाणी यांचं हे छोटंसं चप्पलेचं दुकान आहे. त्यांच्या हातात असणारी ही निळी चप्पल त्यांना दहा लाख रुपयाला मागितली तरी सुद्धा त्यांनी ती विकलेली नाहीये. काय याचं कारण आहे आपण पाहूया. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सुलतानपूर येथे दौरा करत असताना राजीव गांधी यांचे सुपुत्र rahulgandhi यांनी या छोट्याशा दुकानदाराला भेट दिली. म्हणजे ज्यांच्या हातावरती पोट आहे, छोटे छोटे उद्योगधंदे आहेत, त्यांना ते भेटी देत होते. त्यामध्ये त्यांनीही या रामचेत चाचांना भेट दिली व तेथे त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा केली व त्यांनी त्यांना एक राहुल गांधींनी एक चप्पल सुद्धा आणि एक बूट सुद्धा शिवून दिलेला आहे. हे पहा, या ठिकाणी राहुल गांधी ती चप्पल शिवतायत, तो क्षण या ठिकाणी. आणि या दृश्यामध्ये पहा, जो बूट आहे त्यांच्या हातात तोही त्यांनी शिवलेला आहे. मग तेथून राहुल गांधी निघून गेल्यानंतर रामचेत चाचांच्या दुकानाला बऱ्याच लोकांनी भेट दिली व त्यांना प्रतापगडवरून फोन आला की ही चप्पल राहुल गांधींनी शिवलेली आहे, ते आम्हाला पाच लाख रुपयाला द्या. तर त्या ठिकाणी रामचेत चाचांनी त्यांना नकार दिला. त्यांना सांगितलं आम्ही दहा लाख रुपये देतो, आम्हाला ही चप्पल द्या. चाचांनी सांगितलं की ह्या चप्पलीचे मी कितीही पैसे आले तरी मी विकणार नाही, तर ही चप्पल मी एका काचेच्या शोकेशमध्ये पॅक करून मी जोपर्यंत आहे तोपर्यंत या दुकानामध्ये लावणार आहे. त्याच्यानंतर एक तीन दिवसांनी राहुल गांधींचा त्यांना फोन आला, त्यांची चौकशी केली, त्यांच्यावर कुठला दबाव, त्यांना काही त्रास, व त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी त्यांना एक चप्पल आणि बूट शिवण्याचं इलेक्ट्रॉनिक मशीन सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी पाठवून दिलं. म्हणजे सोन्यापेक्षा जास्त भाव येणारी चप्पल सुद्धा या ठिकाणी रामचेत यांनी विकलेली नाहीये, कारण त्यांनी सांगितलं की राहुल गांधी हे आमच्यासाठी मसीहा आहेत, त्यांनी माझ्या दुकानात येऊन इथे चप्पल शिवली, माझ्याबरोबर गप्पा मारल्या, त्यामुळे ही मरेपर्यंत मी आठवण या ठिकाणी जपून ठेवणार आहे, किती पैसे आले तरी विकणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, कमेंट करा.